तर मग फायनली jr NTRची फिल्म Devara या फिल्मचा एक glimpse आलेला आहे, जी की प्रशांत नीलच्या डार्क युनिव्हर्समधली एक फिल्म आहे. आणि कसा होता हा glimpse, तर चला पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका. ॲक्च्युली या मूवीचं नाव आहे Devara आणि ही मूवी बेस आहे समुद्रावरच्या पायरेट्सवर, जी की प्रशांत नील यांच्या प्रत्येक मूवीसारखीच दोन पार्टमध्ये येत आहे. या ग्लिम्सच्या स्टार्टिंगला आपण पाहू शकतो की काही छोटे छोटे लुटेरे एका मोठ्या शिपवर चढत आहेत आणि त्याच्यानंतरच्या शॉटमध्ये Devara आपल्याला त्याच पायरेटसोबत लढताना दिसतोय. आणि या लढाईमध्ये जे कॅमेरा अँगल्स वापरलेले आहेत ते खरंच मला इंटरेस्टिंग वाटले. आणि एक शॉट आहे जिथं अर्ध्या चंद्राला आपला हिरो रक्ताने पूर्ण करतो आणि तो शॉट म्हणजे खरंच. आणि एक ग्लिम्सच्या स्टार्टिंगपासूनच आपल्याला एक गाणं ऐकू येते, जे गाणं की नेमकं इंग्लिशमध्ये चाललेलं आहे, you never touch the sea, you never play with me. हे सॉन्ग देवराचं कॅरेक्टर आपल्याला एक्सप्लेन करत आहे. ओव्हरऑल एक glimpse एकदम मस्त वाटलं आणि याच्यातलं म्युझिक पण ठीकठाक वाटलं. ऑनेस्टली सांगतो, अगदी त्या लेवलचं नाही वाटलं ज्या लेवलचं पाहिजे होतं, जसं की आपण ॲनिमलमध्ये ऐकलेलं आहे. बघूयात आता टीजर आणि ट्रेलरमध्ये नेमकं काय दाखवतात. सूत्रांच्या आधारे jr ntr या मूवीमध्ये डबल रोल प्ले करणार आहेत. एक रोल वडिलांचा असेल आणि दुसरा त्याच्या मुलाचा, जे की बॉलिवूडमध्ये आजकाल जरा जास्तच चालू आहे. या मूवीमध्ये jr NTRच्या अपोजिटला आपल्याला सैफ अली खान दिसणार आहे. सोबतच या मूवीची हिरोईन ती आहे जिने बॉलिवूडमध्ये येण्यासाठी खूप स्ट्रगल केलेलं आहे, म्हणजेच जान्हवी कपूर.
लगा मेरा मजाक। <laughs>
इंडियन फिल्म इंडस्ट्रीमध्ये पायरेट्सवर जास्त मूवीज बनलेल्या नाही आहेत आणि ज्या काही बनलेल्या पण आहेत त्या मूवीज बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरलेल्या आहेत. ही मूवी रिलीज होते 5 एप्रिल 2024ला आणि मूवीचं VFX वगैरे पण चांगलं आहे आणि या मूवीचं बजेट जवळपास 300 करोड रुपये आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.